हे बघा, रुग्णसंख्या वाढते आहे हे निश्चित आहे, परंतु मृत्यूदर अत्यंत कमी आहे. हे झिकामध्ये पण जे दोन सिनियर सिटीजन होते, कोमॉर्बिडिटी होती, असे दोन मृत्यू झालेले आहेत ऐंशी एक पेशंटच्या नंतर. आणि बाकीसुद्धा एच वन एन वन म्हणजे स्वाईन फ्लू किंवा को कोविड याच्यामध्ये फार मृत्यूदर नाही आहे, म्हणून घाबरून जाण्याची गरज नाही. पण सध्या पुण्यात काय घडतंय ते आपण समजून घेऊया. रुबी हॉल क्लिनिकच्या I C U सेंटरच्या प्रमुख डॉक्टर Prachi Sathe मॅडम आहेत. मॅडम, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
हा सर्ज आहे असं आपण म्हणू शकतो?
हो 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 डेफिनेटली सर्ज आहे.
बरं.
पाऊस इतका झालेला आहे आणि टिपिकली पावसाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्याला या सगळ्या आजारांमध्ये सर्ज दिसतोच.
हम्म.
Viral infections of the lungs म्हणजे आपण व्हायरल न्यूमोनियाज म्हणतो वेगवेगळ्या प्रकारचे, हे खूप जास्त असतात.
हम्म. हम्म.
त्याच्यातला इन्फ्लुएन्झा हा सगळ्यात जास्त असतो.
हम्म.
इन्फ्लुएन्झाचे ए आणि बी असे दोन प्रकार आहेत आणि एचा सबटाईप म्हणून एच वन एन वन किंवा स्वाईन फ्लू असतो आणि त्याच्यामध्ये काही काही म्युटेशन्स आहेत एच टू एन थ्री किंवा एच टू एन फाईव्ह आणि ह्याच्यापैकी आपल्याला आत्ता काही कळत नाही, पण एन आय व्हीमध्ये ह्याच्यावरती रिसर्च चालू असतो.
राईट. हम्म. राईट.
आणि हे जेव्हा न्यूमोनियाज होतात, आता I C यूमध्ये भरपूर पेशंट्स आहेत की जे व्हायरल न्यूमोनियाजमुळे आलेले आहेत आणि व्हेंटिलेटरवर आहेत. त्यामुळे प्रत्येकच पेशंट I C U देतो असं नाही, पण आमचा I C यूच्या दृष्टीने बघत असतो तेव्हा प्रमाण खूप जास्त आहे, व्हेंटिलेटरी रिक्वायरमेंट्स आहेत त्याला आम्ही गतवर्षीच्या तुलनेमध्ये कोविड सोडून कोविड सोडून आणि खूप जास्त लागते आहे.
गतवर्षीच्या तुलनेत, म्हणजे कोविडचा काळ सोडून, हम्म. म्हणजे ऑक्सिजनची मात्रा अधिक लागते आहे. राईट.
आणि there is something called as A R D S, acute respiratory distress syndrome, ज्याचा जगभरामध्ये त्याच्यावरती रिसर्च चालू आहे.
R respiratory.
त्या लेव्हलपर्यंत गेलेले आपल्याला व्हायरल न्यूमोनियाचे पेशंट सध्या दिसत आहेत आपल्याकडे.
ओके. मल्टी म्हणजे कोणाला कोविड पण आहे आणि चिकनगुन्या पण झाला, असे काही पेशंट रिपोर्ट झाले एकाच पेशंटमध्ये?
नाही, म्हणजे को इन्फेक्शन्स नाही आहेत, को इन्फेक्शन्स नाही आहेत फारशी.
नाही आहे. बरं.
पण डेंगी झाल्यानंतर सुद्धा असं होऊ शकतं की एका प्रमाणाबाहेर असेल तर बरेचसे अवयव एका वेळेला इन्व्हॉल्व्ह होऊ शकतात, त्यामधून पण ए आर डी एस होऊ शकतो किंवा किडनी फेल होऊ शकते. तसे वेगवेगळ्या आजारांनी होऊ शकतं. पण झिका आणि चिकनगुनियामुळे I C यूमध्ये पेशंट जनरली येत नाही, त्यांना लाँग टर्म बॉडी एक हे असं होऊ शकतं, पण तसा प्रमाण नाही आहे जास्त.
नाही आहे. राईट. पण हे रुग्णांचं प्रमाण वाढण्याची कधीपासून सुरुवात झाली? गेले पंधरा दिवस, वीस दिवस,
हो, ऑलमोस्ट अ मंथ we can say. हो, महिन्यापासून हळूहळू वाढत चाललेत आणि आमच्याकडे पूर्ण महाराष्ट्रातून येतात ना, त्यामुळे थोडं हां नाही त्यामुळे थोडंसं प्रमाण डिस्टॉर्टेड वाटू शकतं.
एका महिन्यापासून. आणि मग रुग्णांना वेटिंगवरती थांबा. हो हो, रुबी हॉलचं नावच एवढं मोठं आहे. हो. राईट.
म्हणजे हे सबंध महाराष्ट्रातून आलेले पेशंट्स आहेत आपल्याकडे जे आहेत ते.
हम्म, हम्म, हम्म,
पण एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगायला पाहिजे आपण आणि सगळ्यांनी ती लक्षात ठेवायला पाहिजे की फ्लूचं व्हॅक्सिन मिळतं, लस मिळते आणि ती आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे.
हम्म, हम्म. हो हो. ते साडेआठशे रुपये पण किती किंमत?
आणि दर हो म्हणजे काही अशी फार मोठी किंमत पण नाही आहे त्याची.
हम्म.
आणि दरवर्षी पावसाळा सुरू होण्याच्या अगोदर जेव्हा त्याचा एक रेकमेंडेड पिरियड असतो, ती दरवर्षी घ्यावी लागते, कारण फ्लू व्हायरस दरवर्षी स्वतःचं म्युटेशन करूच शकतो.
आणि त्यामुळे फ्लूची लस दरवर्षी घ्यावी असं रेकमेंडेशन आहे, ज्याने निदान सिव्हिरिटी ऑफ इलनेस कमी होऊ शकते.
बरोबर.
आजार शंभर टक्के नाही टळला तरीसुद्धा. त्यामुळे आम्ही हेल्थकेअर वर्कर्सना हे देतच असतो, पण हे सर्वसामान्य लोकांनी ज्यांना कोमॉर्बिडिटीज आहे, डायबेटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, या सगळ्यांनी घेण्याची गरज आहे.
त्यांनी घेण्याची गरज आहे. राईट. मी डॉक्टर सुभाष साळुंके जे आपल्या राज्याचे माजी आरोग्य सचिव आहेत त्यांच्याशी बोललो. पंधरा दिवसापूर्वी आमचा त्यांचा संवाद झाला होता आणि एन I व्हीमध्ये पण बोललो. म्युटेशन आहे एच वन एन वनमध्ये आणि त्या म्युटेशनमुळं अशा पद्धतीनं रुग्णसंख्येमध्ये वाढ होते आहे असं त्यांचं मत आहे. सार्वजनिक आरोग्य व्यवस्था त्याबद्दल काही प्रयत्न करतच असेल. एक शेवटचा तुम्हाला प्रश्न, हे दरवर्षी जर होत असेल तर हे आणखी किती दिवस अशा पद्धतीनं स्थिती राहील?
किती दिवस? हां, म्हणजे आणखीन मला वाटतं महिनाभर तरी हे सहज चालेल.
हां, अशी स्थिती राहील.
हो, महिनाभर तर सध्या वेटिंग आहे, वेटिंग आहे.
राईट. सध्या तर वेटिंग आहे रुग्ण, I C यूमध्ये वेटिंग आहे आहे ना?
हो, I C use भरलेले आहेत.
right राईट. अशा स्थितीमध्ये पुण्यातले जे प्रेक्षक तुम्हाला बघतायत, अपार्ट फ्रॉम हे लस घेणं, ह्याच्याशिवाय आत्ता इमिडिएटली ते काही करू शकतात?
हो, म्हणजे जर का रेस्पिरेटरी सिम्पटम्स सुरू झाले ना घरी असताना, हां, म्हणजे खोकला, सर्दी, दम लागणं आणि हायग्रेड फीवर हे सुरू झालं ना, तर त्याच्यासाठी एक अँटीव्हायरल औषध आहे, ते ताबडतोब सुरू करावं.
हम्म. श्वासोच्छवास घ्यायला. हम्म. हम्म. हम्म.
कारण ते जितक्या लवकर करू सुरू तितक्या लवकर व्हायरस कंट्रोलमध्ये येण्याची शक्यता असते.
हम्म.
त्यामुळे ते एखाद्या वेळेला पुढे वाढणार नाही अशी शक्यता असते.
राईट.
ओझेलटॅमिवीर नावाचं अँटीव्हायरल औषध आहे, ते ताबडतोब घ्यावं बाकीच्या सपोर्टिव्ह ट्रीटमेंटच्या बरोबरीने.
हम्म. राईट. अर्थात हे सगळं साठे मॅडम जे सांगतात ते डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यायची गोष्ट आहे, स्वतःच्या सल्ल्याने करण्याची गोष्ट नाही आहे, हे लक्षात घ्या.
हो.
कॅमेरामन निकेतन मानेसह मी Rahul Kulkarni, N D T V Pune.